तर मंडळी, आता तांबडा आणि पांढरा रस्सा आपल्या विरारमध्ये मिळतोय, हो ना ताई?
हो, तांबडा आणि पांढरा रस्सा विरारमध्ये हॉटेल स्वराज्यमध्ये भेटतो.
राम राम मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज आहे विरारमध्ये आणि कोल्हापुरीचा अस्सल ठसका असलेला, जेवणात अस्सल स्वाद असलेला स्वराज्य हॉटेलमध्ये. तर स्वराज्य हॉटेलची खासियत आहे आपला झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. तेच खाण्यासाठी आज मी आलेली आहे विरारमध्ये. तर चला तर मंडळी, वेळ न घालवता आतमध्ये जाऊया आणि बघूया तांबडा आणि पांढरा रस्साचा स्वाद. तर चला. तर मंडळी, स्वराज्य हॉटेलमध्ये एंट्री केल्याच्या नंतर सर्वात प्रथम आपल्याला दर्शन होतं आपल्या महाराजांचं. तर मंडळी, हॉटेल स्वराज्याच्या ज्या इथे चमचमीत जेवण बनवतात आणि ज्या स्वतः मालकीण आहेत या स्वराज्य हॉटेलच्या, आज त्यांना आपण भेटूया. त्या आज आपल्याला दाखवणार त्यांच्या इकडचा तांबडा आणि पांढरा रस्सा. तर या.
हा हॉटेल स्वराज्याचा तांबडा रस्सा आहे, स्पेशल तांबडा रस्सा. आणि हा आहे हॉटेल स्वराज्याचा स्पेशल पांढरा रस्सा, हे बघा. आणि हे आहे हॉटेल स्वराज्य स्पेशल चिकन.
तर मंडळी, हॉटेल स्वराज्यमध्ये आज आपण खास आलोय तांबडा पांढरा कोल्हापुरी टच असलेलं जेवण जेवण्यासाठी. तर अशीच इथे आहे एक चेअरमन थाळी आणि सभापती थाळी. हे हॉटेल आहे ना, ते खास थाळ्यांसाठीच नामांकित आहे आणि रिझनेबल रेटसाठी. रिझनेबल रेटमध्ये आपल्याला उत्तम चवीचं जेवण इथेच मिळतं आणि ते आज मी चाखून बघणार आहे, तुम्हाला सांगणार आहे की खरंच उत्तम चवीचं जेवण आहे का. आणि आता आपण ऑर्डर दिलेली आहे एक चेअरमन थाळी आणि एक सभापती थाळी. या दोन्ही थाळ्या कॉमन आहेत, फक्त त्याच्यात डिफरन्स येतो दोन भाकऱ्या आणि आपल्याला सभापती थाळीमध्ये येतात कोंबडी वडे. तर या बघूया आता आपली थाळ्या आल्यावर कशा आहेत सभापती थाळी आणि चेअरमन थाळी.
तर मंडळी, आपल्या दोन्ही थाळ्या आलेल्या आहेत. इथे आहे आपली चेअरमन थाळी आणि इथे आहे आपली सभापती थाळी. तर चला, न राहता आपण पटकन टेस्टिंगला सुरुवात करूया. चला तर मंडळी, कोल्हापूरची शान असलेला आपला तांबडा पांढरा रस्सा, तिथूनच मी सुरुवात करणार आहे. पहिल्यांदा मी पिणार आहे पांढरा रस्सा, बघूया कसा आहे. या. तर मंडळी, मस्तपैकी असा आपला हा पांढरा रस्सा. चला ट्राय करूया आपला पांढरा रस्सा. आहा, लिटरली 2 मिनिटं असं वाटलं की कोल्हापुरात बसून जेवतोय. एवढा सुंदर, अगदी कोल्हापुरी टच असलेला. खरंच मी शब्दात सांगू शकत नाही. कधीतरी नक्की या, या पांढऱ्या रश्श्यासाठी या. एवढा सुरेख बनवला ना, म्हणजे त्याच्यात ते चिकनच्या पाण्याचा पण पुरेपूर म्हणजे सुगंध येतोय, खडे मसाल्यांचा वास येतोय छान, आणि पिताना जो एक सुकून मिळतोय ना कोल्हापुरात गेल्याचा, तो जर तुम्हाला फील करायचा असेल तर तुम्हाला इकडे यावंच लागणार आहे. तर मंडळी, आता हा आपला तांबडा रस्सा मस्त बघा तेलाची तरी आहे वर, आणि पिऊन बघूया. एक्सायटेड आहे मी, कसा लागतोय. हा हा, झणझणीत छान, एकदम कोल्हापुरी टच अस्सल गावरान रस्सा आहे, एकदम भारी. तर मंडळी, आता या सुकं चिकन ट्राय करूया भाकरीसोबत, कसं लागतंय ते. या मस्तपैकी बघा चिकन कसं शिजलंय. चिकन बघा कसं मस्त शिजलंय, मस्तपैकी अशी ग्रेव्ही खाऊन बघूया. तर मंडळी, हे जे चिकन बनवलं ना, अप्रतिम बनवलेलं आहे. असा झणझणीत कोल्हापुरी ठसका आहे त्याच्यात आणि खाताना एवढी मजा येते ना. थंडीचे दिवस आहेत, थंडी आता कमी कमी होत चालली आहे, पण कधीही येऊन खा, एवढा अमेझिंग लागतोय ना, म्हणजे शब्दात सांगू शकत नाहीये मी. एवढा भारी टच आहे याला कोल्हापुरी, म्हणजे प्रॉपर कोल्हापुरी जेवण आहे. एवढा भारी वाटतं ना, म्हणजे मी कोल्हापुरात एक वर्ष आधी गेलेली आणि तेव्हा मी असं जेवण जेवलेली, आणि त्यानंतर जेव्हा मी आता हे खाते तर मला खरंच त्या जेवणाची आठवण येते. एवढं सुंदर जेवण बनवलेलं आहे आणि सुकं चिकन तर A1 आहे. हे बघा चिकन बघा प्रॉपर शिजलेलं आहे आणि जी ग्रेव्ही आहे ना कमाल आहे. तर मंडळी, आपल्याला डिशमध्ये ना अंडा मसाला सुद्धा मिळतो. तर आता अंडा मसाला ट्राय करूया आपण. तर या बघा, मस्त बॉईल एक आहे. अंड पण बघा कसं मस्त परफेक्ट कुक आहे आणि ही ग्रेव्ही खाऊन बघूया.
दोन्ही ग्रेव्हीचा एवढा डिफरन्स आहे ना, दोन्ही ग्रेव्ही सारखे ना लागत आहेत, डिफरंट लागतात. आणि अंडा मसाला आहे ना, अप्रतिम छान, म्हणजे एवढी चविष्ट ग्रेव्ही आहे ना ती, त्यामुळे त्या अंड्याला एवढा अजून स्वाद येतोय ना, एकदम परफेक्ट मस्त. तर मंडळी, माझी फेवरेट असलेली सोलकढी पिऊन बघूया. A1. म्हणजे हा आपला कोकणातला पदार्थ असला ना तरी एवढा सुंदर बनवलेला आहे ना, म्हणजे अस्सल आपल्या जे कोकणात असे आंबट एकदम असे जे कोकम मिळतात त्याचा पुरेपूर टच आहे आपल्याला या सोलकढीमध्ये. एकदम मस्त असं आंबट लागते पिताना, एवढी जबरदस्त लागते ना, असं वाटतच नाही की कोल्हापुरात पितोय. अप्रतिम. तर मंडळी, आता आपली ही समोर आहे सभापती थाळी. ह्यात पण सेम आहे, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अंडा मसाला, चिकन सुक्का आणि फक्त डिफरन्स आहे या पोळ्यांचा, म्हणजे आपले कोंबडी वडे आणि राईस येतो, कांदा लिंबू येतो सोबत. तर चला टाइम न घालवता कोंबडी वडे खाऊन बघूया आपले फेवरेट. मस्त असे पातळ आहेत बघा कोंबडी वडे आणि परफेक्ट कुक आहेत. खाऊन बघूया आता कसं लागतंय सुकं चिकन सोबत. अप्रतिम. भाकरीसोबत खाताना एक वेगळी टेस्ट येत होती आणि आपल्या कोंबडी वड्यासोबत खाताना एक वेगळी अप्रतिम टेस्ट येते. मजा आली. हे बघा चिकन बघा, एकदम परफेक्ट कुक आहे, मस्त असं तरीदार ग्रेव्ही आहे. प्रॉपर कोल्हापुरी तडका, एकदम एक नंबर, अप्रतिम. म्हणजे याच्यात असं काय आपल्याला असं मराठी लुक येत नाही, म्हणजे मराठी टच येत नाहीये, प्रॉपर कोल्हापुरी पद्धतीचं जेवण आहे, एकदम भारी लागते खाताना, A1. आणि क्वालिटी आहे ना सगळ्यांची, सगळ्यांची क्वालिटी A1 आहे. तर मंडळी या आता न राहता पटापट राईस खाऊया. राईस पण बघा कसा मस्त मोकळा आहे, दाना आणि दाना. खाऊन बघूया आपण. तर मंडळी, त्या भातासोबत आपण मस्त सुकं चिकनची ग्रेव्ही घेणार आहोत आणि एक मस्त चिकनचा फोड घेऊया आणि सुरुवात करूया आपल्या मेजवानीला. चिकन बघा कसं मस्त लुसलुशीत शिजलेलं आहे आणि आता सोबत भात खाऊन बघूया.
अप्रतिम. ही एक थाळी आहे ना, एकाला सफिशियंट आहे, एकाचं पोट आरामात भरू शकतं आणि चव तर एवढी मस्त आहे ना की तुम्ही डबल घेऊ शकता, एवढं अप्रतिम जेवण आहे. आणि भातासोबत ना सुकं चिकन एवढं भारी लागतं ना, सोबत एक पांढरा रस्स्याचा घोट घ्यायचा. अप्रतिम. असं जेवण जर रोज असेल ना तर A1 मस्त. तर मंडळी, आता हे सगळं मी संपवते आणि मग आपण भेटूया. तर मंडळी, आता मी झणझणीत असा आपला तांबडा रस्सा आणि पांढरा रस्साचा आस्वाद घेतला, सुकं चिकन, भाकरी, कोंबडी वडे असा अप्रतिम जेवणाचा आस्वाद घेतला अस्सल कोल्हापुरी चवीचा. आणि जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्हाला यावं लागणार आहे हॉटेल स्वराज्यमध्ये. तर नक्की या हॉटेल स्वराज्याला एकदा भेट द्या, तुम्हालाही चव आवडेल. तर नक्की आवर्जून भेट द्या आपल्या हॉटेल स्वराज्य विरार ईस्ट मध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. चॅनलला जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन हॉटेल घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.